Hi, welcome to Ankita Tasty Bites. तर मी आज महाराष्ट्रीयन डिश घेऊन आली आहे, त्याचं नाव आहे डाळ बट्टी. त्यासाठी मी गहू आणि मका मिक्स करून पीठ दळून आणले. एक किलोपर्यंत पीठ घेतले. त्यात टाकायचा एक चमचा ओवा, एक चमचा धने अर्धवट केलेले आणि एक चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. चार चमचे ऑइल टाकायचे आणि चांगले असं मिक्स करून घ्यायचं. प्रत्येक दाण्याला तेल लागले पाहिजे असं मसाज करून घ्यायची आणि थोडंसं खाण्याचं सोडा टाकून पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं. जास्त पातळ नको मळायला, आपल्याला सख्त पीठ पाहिजे आहे. पिठाला थोडंसं पाच मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत इकडे एक वाटी तूर डाळ घेतली, त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि गॅसवर कुकर ठेवून त्यात तीन चार शिट्ट्या होईपर्यंत राहू द्यायचं. इकडे पीठ भिजले तर त्याला मळून घ्यायचं. अशा प्रकारे गोल साईजमध्ये तेल लावून उंडा करून घ्यायचा. आणि दुसरे म्हणजे तुम्ही त्याला आपण चपाती बनवतो त्याप्रमाणे असं पण करू शकतो. मी दोन्ही शेपमध्ये केले आहेत, कोणती छान होती ते मी दाखवणारच आहे. आता गॅसवर पातेले ठेवून त्यात पाणी टाकायचं आणि पिठाचे उंडे त्यात टाकून द्यायचे आणि एक चमचा मीठ टाकायचं. त्याला पंधरा मिनटं उकडून घ्यायचं आणि उकडलेले एका परातमध्ये सर्व उंडे काढून घ्यायचे आणि शिजलेलं पाणी एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. त्याचं काय करायचं आहे मी पुढे सांगेलच. मग उकडलेले उंड्यांचं अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आता हे गोल शेपमध्ये असा लेअर होत आहे. आणि हे जे ट्रायंगल शेप आहे ते कापल्यावर अशा प्रकारे लेअर येतो. तर मी तुम्हाला ट्रायंगल शेपच करा असं सजेस्ट करेल, खूप छान लेअर पडतात. इकडे आता थोड्याशा व्हेजेस कट करून घेतले आहे. त्यामध्ये टोमॅटो, मिर्च, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता तयार करून घ्यायचा. आणि डाळ पण चांगली प्रकारे शिजली आहे तर मी त्याच उकडलेल्या पातेल्यात फोडणी देते. तेल टाकायचं, जिरा, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची. मग अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची टाकून परतून घ्यायचं. मग लाल तिखट दोन चमचे, हळदी पावडर दोन चमचे, दोन चमचे रेग्युलर घरचा मसाला टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी कोथिंबीर घालून टोमॅटो टाकायचा व परतून घ्यायचं. डाळ टाकून द्यायची आणि ते पातेल्यामध्ये उकडलेले पाणी यात टाकून द्यायचे. त्याने चव एकदम खतरनाक लागते बघा. वरून थोडंसं कोथिंबीर टाकून आणि चवीनुसार मीठ घालून पाच मिनटं उकळी आणून घ्यायची.
इकडे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यात कापलेल्या बट्टे टाकून द्यायच्या आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. महाराष्ट्रात डाळ बट्टी आमच्याकडे फेमस आहे.
ही डिश खूप छान लागते.
तुम्ही ही डाळ बट्टी नक्की ट्राय करा आणि आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय, भेट.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.